नमस्कार सर्वांना, कशात तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर माझ्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आताशी हे ठेवले, डाळ उतरवली, आता सिटी झालेली, टिफिन दिलंय मुलासनी, आता पुऱ्या पण बनवून दिलेत. तर आजचा ब्लॉग तर अजितदादांसाठी आहे आणि बाकीचे टोटल असे सहा जण तुम्हाला माहीतच आहे आपल्या महाराष्ट्रात. आता मी कचरा टाकायला गेली होती म्हणून स्टॉप केला. कचरावाला आला, काल कचरा नाही टाकला मी आणि दम भरतोय, पळून आले. तर अजितदादांचं मला माहीत नव्हतं आणि ह्यांनी पण मला सांगितलं नाही, कारण हे आलेच नाही काल जेवायला. फौजी साहेब आपले फौजी साहेब आलेच नाही, त्यामुळे माहीतच नव्हतं. मी पहिली गोष्ट बोलायच्या आधी तर त्या सहा आपले लोक गेलेत ना, त्या सर्वांच्या आत्म्याला शांती लाभो. खूप वाईट घटना झाली, खूप म्हणजे खूप इतकी वाईट म्हणजे मी काय सांगू तुम्हाला, सर्वांनी पाहिलं असेल. आणि म्हणजे खरं म्हणजे मी त्यांना ना मी मन लावून बघते, मी त्या नेत्यांना, नाहीतर मी अदरवाईज नेत्यांना त्यां कुणालाच बघत नाही. मी काय असलं ना त्यांनाच बघायची. तर खरं सांगते, खूप वाईट घटना झाली. आणि बारामतीकर आपले अजित दादांचं इतकं म्हणजे भयानक, मला माहीत नाही, मी शांत बसलेली, काल जेव्हा आले नाही म्हणून माहीत नाही, कारण घरातली कामामुळे मी न्यूज पण बघत नाही. ती सकाळी उठते, घरात टी व्ही लावत नाहीत, कालवा नको म्हणून, मुलं झोपलेली असतात, ती काय करतात उठून सकाळी मोबाईलमध्ये न्यूज वाचून जातात, त्यामुळे मला माहिती देतात. पण काल इन्स्पेक्शन असल्यामुळे का नाही फौजी साहेब आपले लई लवकर गेले, त्यांनी मोबाईल पकडला नाही आणि काही नाही सांगितलं पण नाही, दुपारी जेवाय नाही आले. त्यामुळे ना मग बाबांचा फोन आला मला आणि म्हणले, बाळा आपले बारामतीकर अजितदादा असं असं म्हणलं विमान क्रॅश झाले आणि असे सहा लोक. मी म्हटले नाही बाबा, तर नाही म्हणते तू बघ तरी. तर मला विश्वासच होईना, हातपाय कापतेत माझे. तर ठीक आहे मी बघते थांबा. तर म्हणलं लय वाईट झालं, तू बघ तरी. बघितलं नाही मी म्हणलं बाबांना, नाही बघ बघ सोनू बघ, मला म्हणले ठीक आहे मी बघते. परत मी काय केलं, न्यूज लावलं, कोणत्याही न्यूजवर का नाही, फक्त अजितदादांचंच हे विमान कोसळ्याचं दाखवत होते. परत ना मी ती लई घा भीतीशी वाटत होती. मी एक शॉर्ट मोबाईलमध्ये बघितला आणि त्यामध्ये काय झालं, ते हे होतं ना एक म्हणजे ताई लोक तिथं आसपास राहणारे, तिथे त्यांनी सांगितलं की ते असं फिरत होतं फिरत होतं, परत खाली आलं. इतकं वाईट त्यांच्या म्हणजे तोंडून ऐकून का नाही असं हा अंगावर काटा येत होता, इतकं धडधड होत होतं. ताई म्हणतात आरामशीर की ताई, त्या म्हणतात की आता रिपोर्टर गेलेत ना तिथं, तर त्यांना म्हणतात की ते विचारतात, ते प्रश्न करतात, त्यांचे उत्तर देतात की सकाळी बरोबर पावणे नऊ वाजता म्हणलं असं असं गोल फिरत होतं आणि पडलं आ, एकदम स्फोट इतका मोठा झाला, घरापर्यंत आम्ही भेट होतो आणि पळून तिथं गेलो तर अं, जाऊन बघतोय तर पूर्ण म्हणजे अजित दादाचं इथून वेगळं, म्हणजे अर्ध पार्ट खालचं, म्हणजे बॉडीतनं अर्ध हे वेगवेगळं. म्हणलं आज एक मुल म्हणजे तिथं जळून सगळं खाक झालेलं, काहीच समजत नव्हतं आम्हाला. तरी आम्ही घरातले ब्लँकेट वगैरे कपडे नेऊन आम्ही झाकलो. झाकल्यानंतर पाणी बकेट भरून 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 सर्वांनी आम्ही विझवलं आणि तोपर्यंत पोलीस वगैरे पण आलेले असे म्हणत होते. इतकं भीती वाटत होतं, अचानक अशी घटना आणि पावणे नऊ वाजता माहीत म्हणजे झालंय असं मला माहीत नव्हतं. पण मी आता इथून पुढं असं भीती वाटायला लागली. किती वेळा तरी मी मी फ्लाईटमध्ये प्रवास केला, माझ्या सासूबाई गेल्या तवा गेला होता, त्याच्यानंतर एवढं म्हणजे मला ऐकाय भेटतंय का नाही, बघायला भेटतंय समोरासमोर इतके फ्लाईट आपले म्हणजे विमानचे हातचे झालेत. आता मला वाटतं मी विमानात बसूच नाही. मी सकाळीच म्हणते, पंडित मी नाही बसणार आता इथून पुढं. पण कसं आहे, बारामतीमध्ये कसलीच सुविधा नव्हती, अं, म्हणजे न्यूजमध्ये पण आलेलं आहे आणि हे पहिलं सर्वांना माहीतच आहे की हे काय तिथं सुविधा अशी नाही की लाईट वगैरे आणि उतरण्याची ही सुविधा नाही आहे बारामतीमध्ये. आणि उठली का बघितलं, ते पायलट आहेत ना, त्याच्या दोन होते है ना, मुलगी पण होती एक. म्हणजे वाईट वाटतंय ते. आता अजितदादाचा व्हिडिओ पाहिला मी, ते स असं करून चाललेत आणि विमानाचं दार उघडलेलं आहे आणि परत अं, आत दोन पायलट म्हणजे एक मुलगी आहे लेडीज, तीस वर्षाचे म्हणून सांगतात, आत ती दोघं पण आहेत. मग चार लोक आपली बॉडीगार्ड पण आहेत दादांचे आणि त्याच्या सोबतीला जातेत आणि बसतेत. मग अं, उडतोय तोपर्यंत दाखवलेला आहे. तर मुलगी पण त्यात एक आपली लेडीज पण होती आणि पाच ते सहा लोक. तर तिथं वाटतं म्हणजे पायलट ती जुने रिटायर झालेले असतील, नाहीतर शिकाऊ आहेत ना बारामतीमध्ये, ते ते लोक सांगतात वाटतं इकडून गेली की फ्लाईट की हा उ- म्हणजे काल कोहरा खूप होता दिसतोय की ती- त्यांना अजिबात कळत नव्हतं वाटतं, पायलटला दिसतच नव्हतं खाली. तर लँडिंग कसं करणार, लँडिंग करायला हाय नाही तर का नाही फिरवत होतं, दोन दोन वेळा फिरलं वाटतं. तर पहिलाच का नाही तिथं म्हणजे शिक्षक असतात शाळेत शिकवणारे, ते सांगतात वाटतं, जे पायलट असतील शिकाऊ या रिटायर झालेले त्या गावात बारामतीमध्ये, ते हिंट देतात वाटतं की हां आता तुम्हाला उत म्हणजे उतरण्याला खाली का नाही लँडिंग करायला म्हणजे दिसण्यासारखं काही नाही बारामती हे एअरपोर्टवर. तर शिक्षकाने सांगितलं अं, आठ वाजून त्रेचाळीस मिनिटाला की हां आता दिसतंय. मग रिस्पॉन्स काही भेटला नाही त्या ह्याच्याकडून, पायलटकडून, अं, जे आधी अजितदादा बसले होते त्या पायलटकडून. तर त्यांना वाटलं काहीच भेटलं नाही आणि बरोबर आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला असा स्फोट झाला. तर खूप वाईट वाटतंय. आणि न्यूज आता बघा, न्यूज खूप वेगवेगळी असते. कोण म्हणतं की दोन हजार सतरा आणि आठमध्ये त्या पायलटला ते ड्रिंक करतात म्हणून त्यांना असं काढलेलं, परत आता असं केलं, असं नाही ना. आता आपण गेल्यावर काय पण कोण पण बोलू शकतं बोलू शकतं. आता गेले झ- झालेली घटना आपण काही चेंज करू शकत नाही ना. आता काही त्यांचं म्हणजे नॉ नॉर्मल असा हादसा झाला आहे आणि आहेत ते असं काही नाही. आता हजार जागी हजार न्यूज वेगवेगळे असणार आहेत, पण ज्यांच्यावर घडलंय त्यांनाच माहीत आहे. ब्लॅक बॉक्स आहे ना, अजून त्याच्यातली माहिती अजून आत्तापर्यंत आली नाही. आणि आपल्या अजितदादाची अंतिम विदाई म्हणजे दहन देणार अकरा वाजता हे आहे. तर न्यूज चालूच ठेवते मी. खूप वाईट वाटतंय आतून. आता विमान म्हणलं की भीती वाटते, लय भीती वाटते. मी विमानात मी सारखी म्हणायची, पंडित मी तीन दिवस ट्रेनचा प्रवास नाही करणार आता. मी इथून दिल्लीत बसली, दिल्लीतून तर दोन तासात मी पुण्याला विच- पोच पोचते. एक वाजता बसलं की पावणे दोन तास या दीड तासात आपण पुण्याला पोचतो, मी त्याच्यातच जाणार आत अशी म्हणायची. आता म्हणते पंडित मी आता फ्लाईटमधून येत नाही, मला नुसतं मी तुम्ही ट्रेन घेऊन जावा असं वाटतंय. ट्रेनच्या कधीतरी काहीतरी पटरीमध्ये ज्यादा थंडी कोरा असला तरच होतं, पण विमानाचं लय मला आता भीती वाटायला लागली. विमानाचं लय चाललंय, काय माहीत झालंय काय झालंय असं. आणि कोरासुद्धा खूप होता काल. कोरा भरपूर असल्यामुळे का नाही लँडिंग करायचं समजत नव्हतं. पायलट पण काय स्वतःला मारून घ्यावं. माझ्यासोबत पाच लोक आहेत, पाच लोकांना म्हणजे दोन दोन पायलट होते, म्हणजे काय ते काय स्वतःला मारण्यासाठी असं करतील का? हां, दुसऱ्याचा जीव सोडून द्या, स्वतःला पण असं मारू वाटतंय का? मग पाच लोक त्यांच्या जीवा बसले, दोन चार तर होते, दोन पायलट होते ना नॉर्मल. तर अजितदादा विचारत होते त्यात की काय झाले, म्हणजे सगळं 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 वाईट वाटतंय त्यांचे न्यूज वाचून. आणि ती बॉडी आणली अजितदादाची, आता काय भेटल? त्या ताई भे म्हणत होत्या कुणाचा हात नव्हता, म्हणजे बॉडीमध्ये काय सुद्धा असे असे छोटे छोटे तुकडे होते. अ, त्या ताई लोक तीन चार आहेत न्यूजमध्ये रिपोर्टर सांगतात, आम्ही डोळ्यानं बघितलंय, ती असे म्हणत होते ना, एवढे एवढेसे पाठ होते, कुणाला काहीच समजत नव्हतं आम्हाला. मग ते आपल्या अजितदादाची बॉडी घेऊन जाताना आता काय घावलं काय नाही ते तुम्हाला माहीतच आहे. तर एवढी माणसं रडत होती ना, ती म्हणजे मोर्चरीमध्ये घेऊन चालले होते, पोस्टमार्टमला घेऊन चालले असेल ना, तर बापरे ती मला इतकी भीती वाटते ना, ती अशी आरडा आजी दादा आजी दादा करून इतकी रडते दादा, लय वाईट वाटतं. असं कुणासोबत पण घडू नये, कुणा कुणासोबत पण असली भयानक घटना खूप भीतीची आहे. आणि फ्लाईटमध्ये नाव काढलं तरी भीती वाटते आता, एक एका मिनिटाला माझ्यावरनं जाते. पण हे कसं आहे, थोडं सुविधा दिलीत सगळी माहिती, पण ती बारामतीमध्ये काय आहे एअरपोर्ट, त्याच्यामध्ये सुविधा नाही, बस असंच आहे ती, म्हणजे एवढं काही नाही, तुम्हाला माहीतच आहे. खूप वाईट झालं. आज त्यांची अंतिम मतलब अकरा वाजता धन देणार आहे दादांना. सर्वांच्या आत्म्याला ईश्वरचरणी प्रार्थना करतो की बाबा आत्माला शांत लाभो. पण ज्याच्यासोबत घडलंय त्यांनी कसं विचार केला असेल जेव्हा ती लँडिंग होत नव्हती, दोनदा फिरली, तिसऱ्यांदा का नाही तर अशी फिरवायच्या टायमलाच वाटतं काय सुद्धा म्हणजे काम करायचं सोडून बंद झालं आणि तिथंच मग लँडिंग खाली हे झाली आणि तिथंच स्फोट झाला. हम्म, असं लय बेकार आहे. चला आता आता न्यूजच बघूया काय काय आहे काय काय नाही. लय इच्छा होती शेवटचा चेहरा बघायचा, पण चेहरा कुठं, त्या विमानाचं काही राहिलेलं नाही, कसलं जळालंय कसलं काय आहे ती. मग आपल्यासारख्यांची बॉडी काय राहणार आहे दादांची वगैरे, जी पाच होते त्याच्यात हे पण आहे रिटायर हवालदार दादांचे बॉडीगार्ड आहेत, त्यांचा पण फोटो बघितला मी, म्हणजे पहिल्याचा फोटो सगळं बघितलं सकाळपासून. तर चला तुम्ही पण विमानात प्रवास करायच्या आधी खूप काळजी घ्या आणि दादांच्या आत्म्याला, दुसरे आपले पाच बहीण भाऊ आहेत त्यांना त्यांच्या पण आत्म्याला शांती लाभो हीच देवाला प्रार्थना करते.